हाय हॅलो सर्वांना नमस्कार. बाहेर डीजेचा आवाज चालू आहे ना, त्यामुळे मी आवाज म्यूट करून व्हॉइसओव्हर करते. माझी तयारी झाली आहे. आज बावीस जानेवारी सौरभचं लग्न. छान सर्व काही मेकअप केला आहे मी, घरच्या घरीच केला आहे माझ्या हाताने. आणि मस्त मोगऱ्याचा गजराही लावलेला आहे, हेअरस्टाईल पण घातली. आजची साडी माझी ही पुण्याला मी घेतलेली होती ना, तीच आहे, सोळाशे रुपयाची फक्त. चला आता खूप साऱ्या ताईंना सौरभचं पण लग्न बघायचं आहे, तर बाहेर ही सर्व काही तयारी झालेली होती मिरवणुकीची. आणि सौरभ पण रेडी झाला होता, पण तो आहे ना घरामध्ये देवदर्शन करत होता. आणि खूप छान अशा मस्त ह्या दोन्ही साईडला अशा लायटिंगच्या छत्र्या, एकदम अशी रोषणाई दिसते ना. आणि बग्गी पण दाखवते, डी जे चालू आहे इथे, गाणी लावलेली आहे. मस्त हे व्हाईट घोडे आणि त्याला अशी लायटिंगची डेकोरेशन केलेली मस्त बग्गी, खूप छान वाटते ना. आता सौरभ पण आलेला होता, मस्त बग्गीमध्ये बसलेला आहे तो. त्याचा लुक तुम्हाला पुढे दाखवते मी. संध्याकाळचे सात वाजले होते, उशीरच झाला होता निघायला. बहिणीची पण तयारी झालेली होती, तिने पण खूप छान मस्त साडी नेसलेली आहे. आणि आम्ही सर्वजण आता निघालो आहे घोड्यामागे नवरदेवासोबत. पूजा पण मस्त तयार झालेली होती, वन पीस घातलेला होता तिने गोल्डन रंगाचा. ऋतू काही दिसत नाही कारण तिचं आहे ना अजून आवरलेलं नव्हतं. अर्चना, जया, संध्या सर्वजण आवरताय घरी. हनुमान मंदिरामध्ये आता आलोय आम्ही इथे, तर सौरभ आतमध्ये गेलाय दर्शनासाठी. आई पण शिवला आणि अंशूला घेऊन आली. शिवचा आणि अंशूचा ड्रेस पण खूप छान आहे. आता शिवला आणि अंशूला दोघांना पण आहे ना सागर भाऊ बग्गीमध्ये बसवतोय, कारण लहान लहान मुलं इतक्या लांब पायी पायी चालणार पण नाही आणि बग्गीमध्ये मुलांना मजा वाटते बसायला. सई पण बसलेली होती सौरभ सोबत, सर्व लहान लहान मुले बग्गीमध्येच होती. चला काल तुम्हाला व्हिडिओ आला नाही कारण घरात आहे ना खूप काम होतं, दोन तीन दिवस गेली घरामध्ये लक्षच नव्हतं, त्यामुळे सर्व काही पसारा आवरत होते मी, व्हिडिओ बनवलाच नाही. आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल, तर स्किप न करता संपूर्ण बघा. आता सर्वजण हळूहळू आलेले आहे. प्रियंका पण मस्त रेडी होऊन आलेली होती, तिचाही घागरा खूप छान होता. आणि बाकीचे सर्वजण आता येतील. खूप मस्त आम्ही धम्माल केली, नाचलो.
पुढे आल्यानंतर या ठिकाणी गणपती बाप्पांचं मंदिर आहे, तर तिथे पण सौरभ दर्शनासाठी गेला. दर्शन घेतलं आणि पुन्हा तो आला खाली. आता सर्वांनी त्याला उचललं आहे आणि नाचवताय, तर खूप मजा आली. अंशू आता बग्गीतून खाली आलेली होती आणि तिच्या हातात ना खूप मोठा बलून दिलेला आहे घेऊन आणि सईकडे पण होता. सईना रडत होती, तर तिला आहे ना काहीतरी लागत होतं. आता इथे मामाची मुलगी रोशनी पण आली, तर तिने पण साडी नेसलेली आहे आणि सर्वजण नाचताय, मस्त एन्जॉय करताय. आणि आम्ही सर्वजण चालू आहे आता रस्त्याने हळूहळू. मला काही जास्त नाचता येत नाही, तरी पण आम्ही ना प्रयत्न केला आणि मामींना पण मी म्हटलं चला आपण नाचू थोडंफार. सर्वजण आलेले होते, आता मावशीन त्या पण आलेल्या होत्या, बाजूला उभ्या आहे. अरुणाकाला पण एवढं काही खास नाचता येत नाही, तर ती पण एवढी नाही नाचली, पण थोडंफार. भारती मावशीची सून गायत्री आरूला घेऊन नाचत होती आणि संध्या पण आलेली होती, तर तिचा मेकअप लुक तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. काल ती खूप भारी दिसत होती. खूप साऱ्या ताईंनी कमेंट केल्या होत्या की संध्याताईची साडीची प्राईस सांगा, तर पैठणी घेतली होती तिने लग्नाला आणि निळ्या रंगाची होती, तर तीन हजाराची होती. आम्ही पुण्याला गेलो होतो ना, कृष्णा टेक्स्टाईल्समधूनच तिने ती साडी घेतली.
आम्ही घरातून सातला निघालो होतो आणि इथे आम्हाला यायला नऊ सव्वा नऊ वाजले, कारण घरापासून ज्वालामाता लॉन्स आहे ना बरंच लांब आहे, त्यामुळे उशीरच होतो इथे यायला. तरी पण अजून नाचताच आहे सर्वजण, सर्वांना नाचायचंच होतं. सागर भाऊ, अर्चना, पूजा, प्रियंका, अमृता, रोशनी, ऋतू सर्वांनीच खूप म्हणजे खूप एन्जॉय केला. खूप धम्माल आली आज सौरभच्या लग्नामध्ये. गेटवरती एका बाजूला सर्वजण नवरीची फॅमिली आणि दुसऱ्या बाजूला नवरदेवाची फॅमिली उभी आहे स्वागत करण्यासाठी. आणि आपला लाडका गौरव दादा तोही आलेला आहे, पृथ्वी पण आलेला आहे. नवरदेव गेटवर आल्यानंतर मग नवरीची आत्या असते ना, ती घोडा ओवाळते आणि नंतर मग नवरदेवाचं औक्षण करते. तर या ठिकाणी सौरभला ओवाळत आहे गंध लावून, टिळा लावून. नवरदेवाचं औक्षण केल्यानंतर त्याच्या हातामध्ये श्रीफळ करगोटा देतात आणि एखादी वस्तू घेतलेली असते आत्याने फुलचिराची, तर ती पण भेट म्हणून देतात. चला आता आतमध्ये सर्व काही पाहुणे मंडळी आलेली आहे, काही येणार आहे, काही आलेली आहे, सर्व बसलेले आहे. आणि इथे ना एंट्री होणार आहे, तर मिररवरती एंट्री आहे सौरभची आणि साक्षीची. बाजूला स्क्रीन लावलेली आहे. माझ्या मोठ्या सासूबाई, ननंदबाई, अर्चनाताई सर्वजण आलेले आहे, ते इथे बसल्या, त्यांना पण मी भेटले आल्यानंतर. आणि आता आपली नवरी पण आलेली होती, साक्षी खूप सुंदर दिसत होती. तिने पण मरून रंगाचा घागरा वेअर केलेला होता. तर चला आता तिची एंट्री पण मस्त अशी डोली घालून होते. पुढे अजून आहे ना प्रीवेडिंग पण चालू होणार आहे, तर प्रीवेडिंगची व्हिडिओ मी तुम्हाला नंतर दाखवते.
या ठिकाणी खूप छान सुंदर अशी प्रीवेडिंग दाखवण्यात आली. राम सीताचा सर्व काही लुक केलेला होता सौरभने आणि साक्षीने. सौरभची आणि साक्षीची वरती स्टेजवरती एंट्री झालेली आहे. थोड्या वेळातच मंगलाष्टका पण सुरू होतील. आणि खाली इथे आपले अंशू आणि शिव मस्त खेळत आहे दोघेजण. तर कागद उडताय ना, ते गोळा करत होते दोघेही.
सेदिदं बल्लाळ मृडं विनामजोस्वर्धनं विघ्नेश्वरं।
हे तुम्ही सगळं ब्ल्यू ब्ल्यू घातलंय.
शुभ मंगल सावधान.
सुमुहूर्त सावधान त्यासी समावोधा आली स्वामी स्मरण इष्टदेवता कुलदेवता ग्रामदेवता स्मरण चिंतन जय सावधान। तदेव लग्नं धृतं तदेव ताराबलं चंद्रबलं तदेव। कृपया सर्वजण खाली.
आज बावीस जानेवारी खूप शुभ दिवस होता, कारण अयोध्येमध्ये राम मंदिराची प्राणप्रतिष्ठा झालेली होती एक वर्षापूर्वी ना. तो आजचा दिवस म्हणजे एक वर्ष झाला आणि त्या दिवशी सौरभचं लग्न, तर त्यामुळे प्रीवेडिंग पण राम सीताचीच केली होती त्यांनी.
माझ्या लहान्या नणंदबाई अर्चनाताई त्या पण आल्या होत्या सौरभच्या लग्नाला. तर पूजाने बघितल्या बघितल्या आत्याला मिठी मारली आणि भेटली. राहुल पण आला होता. अर्चनाताई लगेच जाणार होत्या ना, थांबणार नव्हत्या, त्यामुळे मग आम्ही सर्वजण त्यांच्याशी बोललो, त्यांना भेटलो, त्यांच्यासोबत फोटो वगैरे काढले. आणि संगीताताई पण त्यांच्यासोबत होत्या. त्या एकट्याच आल्या होत्या, मुलांना काही आणलं नाही त्यांनी, कारण मुलांची एक्झाम चालू होती, तर मग लगेच जाणार होत्या. आम्ही त्यांच्यासोबत मग फोटो वगैरे काढले आणि मग त्या गेल्या. आता सौरभ सोबत आहे ना बरेच जण वरती आहे स्टेजवर, कारण सर्वांना फोटो काढायचे आहे.
आगी ना गाडी म्हणा ना, आगी ना गाडी.
आजपासून सौरभ आणि साक्षीच्या वैवाहिक जीवनाला सुरुवात झालेली आहे. तर तुम्ही सर्वांनी भरभरून त्यांना दोघांना आशीर्वाद आणि प्रेम द्या. त्यांचा दोघांचा इथून पुढचा प्रवास खूप आनंदाचा, सुखाचा, समाधानाचा आणि भरभराटीचा जाऊ दे, हीच मी बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते. चंदा मावशीचे सुनमूल दोघे पण फोटो काढताय तिच्यासोबत. पल्लवी आता प्रेग्नेंट आहेत आणि तिला दोन तीन दिवसांनी तारीख पण दिलेली, तर तुम्हाला लवकरच आनंदाची बातमी पण येईल. आणि इकडे आता खाली पण फोटोग्राफर होते, कॅमेरामॅन, तर ते पण फोटो काढत होते आमचे सर्वांचे. सर्वजण आम्ही इथे मस्त ग्रुपने फोटो काढत होतो. सौरभ साक्षीचा लग्न सोहळा रात्रीचा खूप छान मस्त झाला आणि पूजाचंही लग्न खूप छान झालं. तेव्हा सर्वांच्याच कमेंट खूप छान छान होत्या, सर्वांनाच पूजाचंही लग्न आवडलं. पण आता सौरभ साक्षीच्या लग्नाचे व्हिडिओ बघितल्यानंतर काहींनी ना निगेटिव्ह कमेंट करायला सुरुवात केली. दोन चारच कमेंट येतात निगेटिव्ह, नाहीतर माझी यूट्यूब फॅमिली खरंच खूप छान आहे, बऱ्याच ताई मला समजून घेतात.
माझे पप्पा बघा किती आरामात बसले. मस्त जेवण केलं का?
लाईटी बंद झाल्या,
लाईट गेली.
झुंबर बंद झाले.
आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वजण दिसले. माझी सर्वात लहानी बहीण जया खूप साऱ्या ताईंना आवडते, तर तिचे मिस्टर आणि दोन्ही मुलं त्यांनी पण फोटो काढले. सर्वांचं फोटोशूट झालं. सर्वात शेवटी आम्ही सर्वजण आता इकडे जेवायला आलो आहे. अर्चना, शिव, अंशू ते पण जेवायला बसलेले होते. अर्चनाने मला खोबरा बर्फी खाऊ घातली. खरं तर अशी भाऊ आणि भाऊजाई मिळायला आहे ना पुण्यच केलं आहे आम्ही. खरंच खूप छान आहे अर्चना. आणि मोठी बहीण पण जेवायला बसली, तिच्या समोर समई लावलेली आहे. आमच्या सर्व विहिणींबाई पण जेवायला बसल्या. आता हा व्हिडिओ इथे संपवते. आवडलं तर लाईक करा, शेअर करा. या पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू पुन्हा. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.